बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
अखेर राज्य मंत्रिमंडळाच्या विस्ताराला मुहूर्त मिळाला, उद्या मंत्री घेतील शपथ. अखेर राज्य मंत्रिमंडळाच्या विस्ताराला मुहूर्त मिळाला आहे. उद्या पंधरा डिसेंबर रोजी राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार नागपूरच्या राजभवनात दुपारी होणार आहे. सोळा डिसेंबरपासून विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन सुरू होत आहे. या पार्श्वभूमीवर एक दिवस आधी राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे. एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर प्रथमच नागपुरात मंत्र्यांचा शपथविधी पार पडणार आहे. राजभवनात रविवारी दुपारी राज्यपाल सी पी राधाकृष्णन हे नवीन मंत्र्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ देणार आहेत. आता मंत्रिमंडळात कोणाला संधी मिळणार आणि कोणाचा पत्ता कट होणार याची राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. ज्यांना मंत्रिमंडळात संधी दिली जाणार आहे त्यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज शनिवारी दुपारनंतर फोन करणार आहेत. शपथ घेण्यासाठी तुम्हाला यायचं आहे असं मुख्यमंत्र्यांनी सांगितल्यानंतरच मंत्रिपद मिळणार हे पक्कं मानलं जाईल. आता सर्वांची उत्सुकता लागून राहिली आहे ती उद्या होणाऱ्या मंत्रिमंडळ विस्तारावर. ब्युरो रिपोर्ट, majhamaharashtra news, Kolhapur.